रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद गट क्रमांक 37 कोर्लई येथील निवडणुकीच्या मतमोजणी प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. उमेदवार ॲडव्होकेट मनस्वी महेश मोहिते यांनी मतमोजणीत अनियमितता झाल्याचा आरोप करत फेरमतमोजणीची मागणी केली आहे. 9 फेब्रुवारी 2026 रोजी पार पडलेल्या मतमोजणीत एकूण 39 EVM मशीनची पाच फेऱ्यात मोजणी करण्यात आली. मात्र ही प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पार पडली नसल्याचा आरोप अर्जात करण्यात आला आहे. या प्रकरणी न्याय मिळावा यासाठी ॲडव्होकेट मनस्वी मोहिते यांनी मुंबई उच्च न्यायालय येथे रिट याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सोमवारी सुनावणी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मेरिटवर आम्हालाच न्याय मिळेल असा विश्वास ॲडव्होकेट महेश मोहिते व ॲडव्होकेट मनस्वी मोहिते यांनी व्यक्त केला असून जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
निश्चितच निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया पार पाडत असताना कमालीचं त्याच्यामध्ये अंदागोंदी कारभार, कमालीची मतमोजणीच्या आकडेवारीमध्ये अफरातफरी झाल्याचा आमचा आक्षेप आहे. VM form, VM 4 नावाचा एक फॉर्म असतो, तो भरत असताना त्या फॉर्मवरती मतदानाची उमेदवारांची आकडेवारी लिहिल्यानंतर त्या आकडेवारीच्या खाली पर्यवेक्षकाची सही आणि त्याच्या खाली मतमोजणी प्रतिनिधीची सही ही कंपल्सरी आवश्यक आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये फक्त आकडेवारी लिहिली गेली, पर्यवेक्षकाची सही केली गेली, परंतु ती आकडेवारी कुठेही मतमोजणी प्रतिनिधीकडून व्हेरीफाय करून त्यांच्या स्वाक्षऱ्या त्याच्यावरती घेतलेल्या नाहीत, जो मुळातच निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचा, नियमांचा भंग आहे. त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने आकडेवारी भरली असेल तर ती मतमोजणी प्रक्रिया ही संपूर्णपणे इनव्हॅलिड प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे ती फेर मतमोजणी व्हावी असा आमचा आक्षेप आहे. तसा आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन फाईल केलेलं आहे आणि त्याचबरोबर आयुक्त महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे सुद्धा अधिकारी जर अशा पद्धतीने त्यांच्या मनमानी पद्धतीने जर फॉर्मची निर्मिती करत असतील तर अशा अधिकाऱ्यांवरती सुद्धा गुन्हा दाखल करावा, त्यांना निलंबित करावं आणि त्यांच्या व्यतिरिक्त नवीन स्टाफ नेमून त्या ठिकाणी फेर मतमोजणी करावी अशी विनंती आम्ही केलेली आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे की माझ्या या मागणीला हे यश येईल आणि माननीय उच्च न्यायालय सुद्धा आमच्या बाजूने त्या ठिकाणी निर्णय देईल.